म्हणजे उठायचं कारण हे काय की आपण हे भाषण ते भाषण यासाठी उठलो नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, संघटनासाठी किंवा संघटनाची रचना असते, आम्ही कोणाकडनं शिकलो नाही. जर मला रोजगारची आवश्यकता आहे तर लढावं मलाच लागणार आहे, बाबाला पण आणि चाकूरकर साहेबांना पण नाही. पहिले स्वतः निर्माण व्हावं लागेल, तेव्हा आपण दुसऱ्यांच्या भरोसे जावं लागेल, बरोबर. संबंधित डिपार्टमेंटचा सगळा अभ्यास आपला पण असला पाहिजे. बाबांनी सांगितलं, चाकूरकर साहेबांनी सांगितलं, हे तर आपले नेतृत्व आहे. यांचे मागे आपले एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी असो की एक लाख चौऱ्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थींचा आकडा असो, तो यांचे मागे कसा लावायचा तो अभ्यास आपला पाहिजे. आपण बाबांनी बोलवलं की चला जायचं, चाकूरकर साहेबांनी बोलवलं की चला जायचं, हे करायचं असेल तर आंदोलनाला यायचंच नाही. आंदोलनाला प्रत्येक आंदोलनाचा रिझल्ट आला पाहिजे. रिझल्ट आल्याशिवाय आंदोलनाला यश नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, बरोबर आहे का साहेब? जर कोणतंही आंदोलन केलं आणि जर त्याला रिझल्ट आला नाही मग त्याला यश मात्र सांगता येतं, तो संघर्षच आहे अजून. मग ते यशाची गाथा हे आंदोलन संपल्यानंतर पुढच्या आंदोलनाला कसं यश गाठता येईल हे हे आताही निश्चित करणे गरजेचं आहे. नाशिक आंदोलन हे आम्ही एका महिन्याच्या अगोदर ॲडव्हर्टाईज करत होतो की नाशिक आंदोलन करू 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 असं करून एक महिने ॲडव्हर्टाईज केलं तेव्हा आज आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या ॲडव्हर्टाईजमध्ये आज किमीत कमी चार हजार प्रशिक्षणार्थी असो, पाच हजार प्रशिक्षणार्थी होतो, त्यामध्ये एकट्याचे माझे हजार प्रशिक्षणार्थी मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. माझ्या जिल्ह्याचे, आता मी माझ्या जिल्ह्याचे मी तुम्हाला निलेश सर निलेश सर सांगत होते, सगळे निलेश सरांना ओळखत होते. मी माझ्या तालुक्याचे प्रतिनिधींना इथं बोलवणार आहे आणि मी त्यांची देखील तुम्हाला ओळख करून देणार आहे. आमचे तळोदा तालुक्याचे सूरज सर सोनवणे म्हणून आहे, ते इकडे या सर, इकडे इकडे या. नवापूर तालुक्याचे डेने सर म्हणून आहे, नंदुरबारचे हर्षदा मॅडम आहे, धडगावचे चेतन सर आहे आणि शहादाचे नरेश राठोड सर आहे आणि अक्कलकुवा तालुक्याचे गणेश वसावे सर आहे. उपस्थित आहे का इथं? अक्कलकुवा तालुक्याचे माझे स्वतःचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष गणेश वसावे सर आहे. हे आमची सहा जणांची टीम आहे. नरेश सर कदाचित इथं उपस्थित नाही सध्या. आता मी तुम्हाला सांगतो आम्ही संघटन कसं मजबूत केलं. डेनियल सरांना नवापूर तालुक्यामध्ये जर जायचं असेल तर आम्ही सहा लोक जातो त्यांच्या मीटिंगमध्ये, तिथल्या लोकांच्या मार्गदर्शनासाठी. आणि जातो ना असं नाही, आमदाराच्या सभामध्ये जेवढे लोक राहतात तेवढे आमच्या सभामध्ये राहतात, एवढं आमचं नियोजन आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. हर्षदा मॅडम नंदुरबारहून प्रत्येक प्रॉपर जिल्ह्यामध्ये आहे. मी तुम्हाला सांगतो, कलेक्टरची परमिशन, पोलीस निरीक्षकांची परमिशन असो की कोणती पण सिटी लेवलची कोणती पण कॉलवरच काम करतात हे मॅडम. हे लेवल बनवली आम्ही मॅडमांची. आमचे सूरज सर आणि डेनियल सर ऑनलाईनचे कामं बघतात, म्हणजे ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना ऑनलाईनच्या सिस्टमला काय पण प्रॉब्लेम येत असेल त्यासाठी हे दोन लोक. धडगावचे आमचे चेतन सर यांच्याकडे तुम्हाला सांगू काही असे गावं आहेत तो एक एक घर इथं आहे, एक घर पाच किलोमीटरवर आहे, एक घर इथं, एक घर पाच किलोमीटरवर, असं यांचं धडगाव तालुका आहे. तरी पण आम्ही प्रत्येक सभामध्ये प्रत्येक सभामध्ये तीनशे ते चारशे प्रशिक्षणार्थी गोळा करतो.
म्हणजे कधीही आम्ही कधीही आम्ही मी जिल्हा अध्यक्ष असं स्पष्ट सांगत नाही, आम्ही सगळे सहा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो. आम्ही पदासाठी भांडण करत नाही, यांना विचारा, आजही असो की उद्याही असो, आम्ही पदासाठी भांडण करणार नाही. प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी भांडण करणारे लोक आम्ही, प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी भांडण करणारे. मी तुम्हाला माझे पहिलं उदाहरण देतो. आझाद मैदानाला पहिल्यांदा घेऊन गेलो होतो तर सहा ट्रेव्हल्स आणि एकतीस बलेरो घेऊन जाणारा आमचा जिल्हा, सहा ट्रेव्हल्स आणि एकतीस बलेरो. बाबांच्या स्वागतासाठी पाच हजार पाच हजार आठशे प्रशिक्षणार्थी होते, तर छप्पनशे तेवीस प्रशिक्षणार्थी बाबांच्या सभात गोळा केले होते आम्ही. हे आमचं संघटन आहे. संघटन, मी संघटनची गरज का सांगत आहे की नेतृत्व हे संख्याबळावर काम करत असतं. नेतृत्वाला संख्याची गरज असते आणि संख्या कोण आणून देणार? आपण जिल्ह्याचे प्रतिनिधी किंवा स्वतः प्रशिक्षणार्थी. स्वतः त्याचा अभ्यास घ्या, स्वतः रोजगार पाहिजे असेल पाहिजे असेल तर तुम्ही येत असेल तर सोबतीला दुसरा मित्र आणा. जय हो पिक्चर बघितला असेल, आपण दुसऱ्याची मदत केली तर त्याला पण सांगा दुसऱ्यांची मदत करा. तसं प्रशिक्षणार्थ्यांच्या येतमध्ये तुमच्या केंद्र असेल, केंद्रामध्ये पंधरा शाळा असेल, पंधरा शाळांमधून पंधरा लोक कशी निघतील हे पंधरा लोकांना फक्त सांगायचे तुम्हाला. हे करतो आम्ही. आम्ही फक्त माझ्या माझ्या बघू, माझ्या माझ्या गाडीमध्ये बसून जाऊ, माझ्या माझ्या निघू असं नाही. माझ्या ने आमचे तालुका सॉरी राष्ट्र प्रभारी अध्यक्ष म्हणून सर सांगत असतात, पदावर नाही, जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतात, कुठे नोंद नाही, कुठेच काय मतलब नाही, ऑडिट नाही, फॉडिट नाही, फक्त नावाने आम्ही काम करत असतो. बरोबर? विषय नाही की आपण करायचे किंवा कोण करेल याच्यातली भूमिका नाही. ज्याला रोजगार पाहिजे असेल तर तुम्हाला साही लोकांना मेहनत करावं लागेल, साही लोकांना काम करावं लागेल. हे या पद्धतीचे आम्ही संघटन मजबूत करतो. नेतृत्व सांगून सांगून थकून गेले बिचारे. कधी संख्या येईल, कधी संख्या येईल, कधी नंदुरबारचे पंधराशे लोक. हा ग्रुपवर काय चालू होतं माहिती मी तुम्हाला सांगतो. मी टाकलं होतं पंधराशे मेसेज, मला पंधराशे म्हणून सोळाशे मेसेज ते कोणाचा घाबर आला नाही. स्वप्न निलेश सरांच्या पलीकडेच्या नाही, स्वप्न आपल्या रोजगारपर्यंत बघत आहे ना. तर निलेश सर पंधराशे लोक आणत असेल तर फक्त तुम्ही येत असेल तर तेवढा अभ्यास तर की घेऊन या. बोलायची संधी सांगितलं तर कशा प्रश्न सोडवले जातील, बाबा आणि चाकूरकर साहेब प्रश्न सोडवले जातील का? आपण डीएड बीएड केलेला असेल किंवा आपण एमपीएससी अभ्यास करणारे लोक आपण आहात. आपला अभ्यास शासनाला निर्णय निर्णय पाडण्यासाठी भाग पडायला पाहिजे, तो स्वतःचा अभ्यास असायला पाहिजे. इथं येऊन जेवण करायला आलो नाही. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना या सरांना सांगितलं होतं, मी मी नाशिकला निघालो होतो, सगळे निघितले निघाल्याशिवाय तुम्ही निघू नका सांगितलं होतं ना सर. आज पण नंदुरबारचे जेवढे पण जिल्हा प्र, आ, आ, आलेले प्रशिक्षणार्थी हात वरती करा बघा तुम्ही, नव्वद टक्के प्रशिक्षणार्थी आमचे आहे. प्लस या प्रशिक्षणार्थ्यांना कोणाला पण विचारा, एकाला पण घरी जायचं सांगितलं का मी? सांगितलं का सांगा? जोपर्यंत रोजगार नाही भेटत तोपर्यंत बसायची ताकद पण ठेवतो, लढायची पण ताकद ठेवतो. बरोबर?
तर हा हा दमक तुमच्यामध्ये असो की आमच्यामध्ये, मी तुम्हाला सांगतो, माझ्या स्वतःच्या राज्याच्या प्रभारी अध्यक्ष म्हणून काम करतो, माझ्या तालुक्यात पगार झाला नाही. प्रशिक्षणार्थ्यांना समा मागितली होती मी की आतापर्यंत पगार झाली नाही, पण काही करा, कोणाकडनं पण हजार रुपयाच्या कजेरी बाजारी कर्ज बाजारी व्हा, पण या आंदोलनाचा असा शब्द दिला होता मी त्यांना, लगेच तुमच्या नाही नाही करता या आठवड्यात शंभर टक्के तुमचा पगार होईल. स्वतःच्या प्रभारी असताना मी तुम्हाला सांगतो, यांच्या तालुक्यात सर आज पण कनेक्टिव्हिटी नाही. प्रशिक्षणार्थ्यांना फोन करण्यासाठी आज कळवलेला मेसेज उद्या किंवा परवा करतो प्रशिक्षणार्थ्यांना. ही अवस्था आहे तरी प्रशिक्षणार्थी का ऍक्टिव्ह आहे? एक इथं इथं प्रशिक्षणार्थी आपले ते कोण रोशनी पेवर मॅडम आले होते, त्यांनी सांगून गेलं की हा हा मुद्दा या या पद्धतीने या या पद्धतीने तुम्ही सोडवायचा. सांगून चाललो गेलं पण तो अभ्यास कुठे कामाला येणार? त्या अभ्यासासाठी लढणारा व्यक्ती पाहिजे की नाही? मी तुम्हाला सांगतो, निलेश वसावे सरांना पण अपॉइंटमेंट असतात, बाबांना पण अपॉइंटमेंट असतात, आलेले सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना अपॉइंटमेंट असतात. त्या मॅडम काही सांगून गेल्या, माझी अपॉइंटमेंट आहे, मी येते. माझी अपॉइंटमेंट कधी निघेल माहिती आहे? जोपर्यंत रोजगार निघत नाही तोपर्यंत माझी अपॉइंटमेंट निघत नाही. अपॉइंटमेंट घडवायची ताकद पण आहे आमची, मंत्र्यासोबत लढायची पण ताकद आहे. मी तुम्हाला सांगतो, आमदार खासदार सोबत असं बोलतो आम्ही, आमचे प्रश्न असं यांना विचारा. स्पेशल मीटिंग असतात आमच्या सहा लोकांना घेऊन. हे आमचे यांना अजून जिल्हा परिषदचं तिकीट पण भेटलं अजून शिवसेनाच्या या व्यक्तीला जिल्हा परिषदच्या तिकीट भेटला, विचारा यांना.
अच्छा.
हे आमचे लोक असे निर्माण केले आहे मी तो, आणि यांना सांगितलं आहे एक प्रशिक्षणार्थी दहा वोटिंग पन्नास वोटिंग गुणिले आम्ही तुम्हाला वोटिंग ठोकायला लावू, तुम्ही काम करा त्या ताकदीने. हे युवा त्यांना मतदान करत होते, हे युवा तुम्हाला मतदान करते, हे शब्द दिले आम्ही यांना. कधी ना कधी हा प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, दहा लोक जिल्हा परिषदला आपले बसले, कधी ना कधी आपल्या जिल्हा परिषदेला कॉन्ट्रॅक्टची जागा निघतात की नाही? त्या कॉन्ट्रॅक्टच्या जागेवर दुसऱ्यांना घुसू द्यायचे नाही, त्याला तोडफोड करणारे लोक निर्माण करायची. सरकारने रोजगार दिला नाही, सरकारने रोजगार दिला नाही तर येणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट तत्वावर आपले प्रशिक्षण घेतलेल्या अकरा महिन्याच्या प्रशिक्षणाच्या त्या ताकदीने ती जागेवर आम्ही समायोजन करू. त्यासाठी जिल्हा परिषद समोर पण आंदोलन करू, सगळंही करू, ही ताकद ठेवतो आम्ही. मग आम्ही एवढं करत आहे, तुम्ही का नाही? मागासलेला जिल्हा आदिवासी शब्द सांगितलं तरी आदिवासी समाजाचे लोक सांगतात. रिक्षावाल्याला एक ॲड्रेस सांगत नव्हतं, सांगता येत नव्हतं आमच्या प्रशिक्षणार्थ्याला, कुठून आले हे मुलं सांगत होतं. म्हटलं नंदुरबारून. कसे प्रशिक्षणार्थी म्हणे ॲड्रेस सुद्धा सांगता येत नाही, ॲड्रेस सांगता येत नाही पण लढायला येतो आदिवासी लोकांना. ॲड्रेस सांगता येत नसेल पण लढायला येतो, कोणत्या गोष्टीसाठी लढायचे असेल ते लढायला येतो आम्हाला. लढा, जोपर्यंत लढा रोजगार पाहिजे तोपर्यंत लढा. या बाबांनी इथं बसले, चाकूरकर साहेब कोणाच्या भरोसे बसले?
सावलीच्या भरोसे बसले नाही. हे प्रशिक्षणार्थी गोळा होतील, यांच्या नेतृत्वात प्रशिक्षणार्थींचे प्रश्न सोडवतील. आपण यांना देवरूपीचे मानू शकतो भविष्यात रोजगार मिळवून दिला तर. आता पण मी तुम्हाला सांगतो, पाच किलोमीटरचा प्रवास झाला असेल, सहा किलोमीटर प्रवास झाला असेल, मी सुद्धा थकून गेलो होतो, पोटात काहीच नव्हतं. हे दोघं लोक थकतच नव्हते. म्हटलं साहेब हळू चला, हळू चला, हळू चला, सांगून सांगून थकून गेलो होतो. वय किती आहे, आपल्यापेक्षा फास्ट चालतात. मग माझे हे सांगायचे, तुम्ही यंग असेल, तुमचा अभ्यास असेल तर यांच्या पलीकडेचा अभ्यास असू द्या, मंत्र्या पडणार मंत्र्याकडून प्रश्न सोडायचा अभ्यास असू द्या, हा अभ्यास हे आपल्याला शिकवत नाही. बाबा स्पष्ट सांगतात, मी शिकलेलो नाही, मी संत माणूस आहे. बाबा काय सांगतात, मी शिकलेलो नाही, मी संत माणूस आहे. मग आपण चार चार पाच पाच डिग्री कशासाठी घेतले? साधा जी आर माहिती राहत नाही, लोकेशन शेअर केलं तर लोकेशन ट्रॅक करता माहिती येत नाही. या परिस्थिती आपल्या काय प्रश्न कसं सुटणार? एक दिवसाच्या सांगून प्रश्न सुटत नाही. मी तुम्हाला सांगतो, इथं नाशिक नसेल, आमचा विभाग येतो नाशिक, आम्ही विभागात आलो, नाशिकच्या प्रशिक्षणार्थी कमी की सोळा तालुके आहे. किती तालुके आहे? पंधरा की सोळा तालुके. सोळाशे लोक तरी पाहिजे की नाही? चौदा ते पंधरा हजार प्रशिक्षणार्थी आहे. किती लढा द्यावा लागणार? स्वतःकडे डिग्री नाही, टी टी पास नाही, सी टी एट पास नाही, बारावी आहे तरी पण लढायची गमक नाही. बारावी घेऊन रोजगार निघा घ्यायला निघाले तुम्ही, रोजगार घ्यायला निघा ते लढायची ताकद ठेवा, संघटन मजबूत करायची ताकद ठेवा. आणि लढले नाही तर वडाच्या खाली, वडाच्या झाडाखाली, मंडपच्या खाली, परत स्वतःच्या लग्न होईल त्या मंडपच्या खाली, परत आपण काही नाही. हे दिवस नसणार. रिझल्ट कधी? चाकूरकर साहेब काहीतरी आपल्याला म्हणजे मुलं भुके असेल म्हणून दोन चार दोन तीन जोक मारून देतात, हसून घेतात. हसून घेतल्यानंतर पर्याय काय? उद्याचे काय पर्याय बघितला? मंडप नाही म्हणून तुम्ही चालले जाणार का? कोण जाणार? बाबा ते शिवाजी महाराजाच्या तिथं राहिलं असताना मी कुलूप लावून दिला असता, गेटच्या बाहेर निघाला तर एकेकाला सोडलं असतं, ही ताकद घेऊन आलो होतो मी आज. काय जायचं तुम्ही रोजगार घेतल्याशिवाय काय जायचं? एक बॉर्डरवर बॉर्डर पिक्चर बघितला असेल आपण, आपण बरेच असे बोर्ड देशभक्तीचे पिक्चर बघतो, लढले मरून जातात तरी लढतात, पगाराचा प्रश्न नाही, इथं रोजगाराचा प्रश्न, लढाय पण लढायला पण तयार नाही. नेतृत्व सांगून सांगून थकून गेले. या आमच्या नेतृत्वात काम करा, प्रशिक्षणार्थ्यांना रोजगारासाठी आम्ही फिरतो. चाकूरकर साहेब स्वतःच्या मुलीचे लग्न आहे हो, एका महिन्यात नियोजन होत नाही. मी तुम्हाला मोठे लोक हे लग्नाच्या रे बोलला की करोडो रुपये खर्च आहे. साखरपुड्यामध्ये माझे मित्र म्हणला की एखाद्या करोडचा खर्च झाला असेल, लग्नामध्ये ते पाच करोडचा खर्च पकडून घ्या तुम्ही. काय पडलेली कुठंतरी नाव आहे. चाकूरकर साहेबांना आपण ओळखत आहे, ज्या आदिवासी समाजामध्ये जो निलेश वसावे ओळखत नव्हता तो आज चाकूरकर साहेबांना ओळखत आहे, बाबांना ओळखत आहे. हे पाहिजे या लोकांना फक्त एक सहानुभूती की कुठेतरी आमची ओळख झाली आहे असं करून. यांना मॅनेज करून पैसे नाही, पैसे बसून बसून पण कमवू शकतात. निलेश वसावे सर कमावतो तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, गणितवर पैसे कमवून घेतो आम्ही, यांच्यासाठी मोठी गोष्ट नाही. मॅनेज कुठून होणार? एक दिवशी मंत्रालयामध्ये आम्ही गेलो होतो सातव्या फ्लोअरला, काळजी नाही घेऊन आलो. ऋषिकेश पर मागे गेलो होते तरी पण ग्रुपला असे मॅनेज झाले, बाबा मॅनेज झाले. मंत्रिमंडळ मंडळमध्ये काय सुटकेस घेऊन बसतात का लोक? सुटकेस घेऊन बसतात, आयडेंटिटी घेऊन जमते एंट्री करतो आम्ही. एक सांगत आहे मी तुम्हाला, ही तळमळीने सांगत आहे, तळमळीने लढा. इथं बसले आहे ऐकून चालले जाऊ नका. आणि लढायचे नसेल तर आंदोलन आंदोलन जोबत सोडून द्या. तुमच्या जागेवर दुसरे ते त्यांना लढायचे शिकवू आम्ही. ही ताकद आहे आमची. जर लढायचं येत नसेल तर जॉब सोडा तुम्ही, जे येत नसेल त्यांनी जॉब सोडा ना. सरकार असं पण समायोजन आणि दुसऱ्या प्रशिक्षणार्थी लावण्याच्या मागे आहे. मग जे आहे त्यांना लढायची ताकद नाही, मग जे येतील त्यांना शिकवू आम्ही अकरा महिने अजून, मग आम्ही त्यांच्यासोबत अकरा महिने काम करू, तेव्हा तो रिझल्ट येईल तर येईल. या गोष्टी करत फिरायच्या आहे का? काय शिकणार आपण या गोष्टीतून? कधी शिकणार? मी रागवत नाही आलेल्यांना, मी सांगत आहे की जे येत नाही त्यांना पण आणण्याची ताकद ठेवा. मी हजार कस काय आणले सर, दिवस रात्र मेहनत करतो आम्ही. स्पष्ट सांगतो मी तुम्हाला. किती वाजता मीटिंग असते? अकरा वाजता, दोन वाजता, तीन वाजता मीटिंग असते आमची. ही लेडीज आहे तरी तीन वाजता कॉल करतो मी याला की मॅडम आपल्याला हे करायचं करून.
रात्रीचे तीन वाजेचे, हा, दुपारचे नाही, रात्रीचे तीन वाजता.
रात्रीचे तीन वाजता मॅडम आपल्याला उद्या हे करायचे असं करून. मग काय सर तुम्ही पण रात्री रात्री झोपू पण देत नाही असे सांगतात हे मॅडम आम्हाला. म्हणजे हे हालत करून ठेवली आहे, रोजगार पाहिजे तर. आणि इथं आपण मेसेजवर, व्हिडिओवर व्हिडिओ, बाबा सांगते, चाकूरकर साहेब सांगते, आचारसंहिता लागलेले या, तरी प्रशिक्षणार्थी घरी बसून विचारतात पोलीस पोलीस आले तर मारमार दिलं तर आम्ही यायचे की नाही? अरे नेतृत्व येऊन मार खाते का इथं? नाही ना. तर त्यांच्या भरोसा किंवा स्वतःच्या अभ्यासानुसार या. नगरपंचायत, महानगरपालिका नाही, पंचायत समिती हेच माहिती नसेल, आचारसंहिता कसली लागली सांगा तर पहिले. महानगरपालिकाची लागली का? आचारसंहिता कसली लागली आहे? मग आचारसंहितेला एवढं सिरियस का घ्यायचं?
सर तेवढे बी अडण नाही तो.
एक सांगायची गोष्ट, जिल्हा परिषदच्या लागली की महानगरपालिका की नगरपंचायतची लागली, फरक असतो ना त्या गोष्टीचा. नाशिकमध्ये जर महानगरपालिका तर आचारसंहिता प्रश्न कुठे येतो? विषय येत नाही. जिल्हा परिषद लागले तर जिल्हा परिषद जायचं तर मग पूर्ण जिल्ह्यात लागेल ते. शहरी पुरतं असतात काही ठिकाणी. आता माझ्या तालुक्यात तीन नग नगरपंचायत आहेत, तीन ठिकाणी आचारसंहिता राहणार, अक्कलकुव्यामध्ये का राहणार? विषय येत नाही तो. माझे सांगायचे हे आहे की आज काही सुविधा नसेल, मला फोन आले प्रशिक्षणार्थ्यांचे, माझे नाही दुसरे जिल्हेवाल्यांचे फोन आले, मला फोन नाही करत आमचे आमच्या तालुक्याचे जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी मला फोन नाही करत, विचारून घ्या यांना. यांना ऐकायचंच आहे म्हणून यांना माहिती आहे निलेश सर येऊ देत नाही आणि जाऊ देत नाही. हे यांच्या तालुक्याच्या प्रतिनिधीला विचारतील आणि जाऊ की नाही विचारतील. दुसऱ्या प्रशिक्षणात सर म्हणे परमिशन नाही, काही नाही, मंडप नाही, काही नाही. मंडपमध्ये कोण बसायला आलंय? रोजगारसाठी लढायला आले तर रस्त्यावर पण बसावं लागेल, पाण्यात पण बसावं लागेल, नदीत पण आंघोळ करावं लागेल, सगळं करावं लागणार. बाबांना मी तुम्हाला बाबा एक सांग एक गोष्ट सांगतो, एक प्रशिक्षणार्थी काय सांगत होता, नदीत जर आंघोळ करायची असेल तर ती जी नदी आहे की नाही, कोणत्या कोणत्या कंपनीचे पाणी कसं कसं गटरीचे पाणी येतं मला माहिती, मी तर आंघोळच करणार नाही. बाबाने जर विचार केला तर बाबांनी केलीच नसती आंघोळ. अरे संत माणसाने डुबकी मारली तर तू कोणता पवित्र? एक सांगायची गोष्ट, हा, असं नाही की म्हणजे <clears throat> रागवायच्या गोष्ट नाही. आज जो संघर्ष आहे तो उद्या न्यायपर्यंत नक्की पोहोचणार. मी तुम्हाला सांगतो, लढाशिवाय पर्याय नाही. माझे स्वतःचे भाऊ दहा वर्ष लागले तेव्हा आता ऐंशी टक्क्यावर काम करत आहे स्वतःचे भाऊ. त्याच्या वरचे अजून सहा वर्ष त्यांनी फ्रीमध्ये काम केलं त्या शाळेमध्ये. आता ऐंशी टक्क्यामध्ये सोळा वर्ष झाले तेव्हा ऐंशी टक्क्यावरच आहे अजून. काल संस्थेवाल्यांचे फोन आला त्यांना ऐंशी टक्के झाले म्हणून त्यांना दहा टक्केनुसार लोन काढून द्यावं लागेल बोलले चाकूरकर साहेब, म्हणजे पाच दहा लाख रुपये. म्हणजे कधीतरी अजून आहे त्या रोजगारासाठी त्यांनी सोळा वर्ष हक्काच्या रोजगारासाठी सोळा वर्ष लाभले. तर इथं आपण बारावी असो की ग्रॅज्युएशन असो, T T C T pass नसो की इतर एक्झाम्पल कोणते पास नसो, एक्झाम पास नसो, तरी पण आपण बसून बसून खाऊन खाऊन रोजगार भेटणार नाही. त्यासाठी अभ्यास पण लागेल, लढावं पण लागेल. ज्या दिवशी नेतृत्व बोलवेल त्या दिवशी इथं यावं पण लागेल. आणि हे आंदोलन जर तुम्ही न्यायचं बघत असेल तर चाकूरकर साहेब इथं बसेल, बाबा बसेल, निलेश सर बसेल, न्याय नाही भेटणार. तीन जण बसले तर तुम्ही नाही राहिले तर न्याय कसा भेटेल? विषय येत नाही. आज तुम्ही नाही राहिले तर घरी जाऊन मेसेज पण नका टाकू की आम्हाला फसवून बोलवलं. मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही नाशिकला परत एवढं आंदोलन करा. फसवायचा विषय नाही. रात्र दिवस हे लोक बाबा पाचशे किलोमीटरवरून येतात, चाकूरकर साहेब पण पाचशे सहाशे किलोमीटरवरून येतात. बिचारांचे नाही नाही करतात दहा ते वीस तीस हजार रुपये डिझेलमध्येच जात आहे. जेवणचा खर्च वेगळा, यांना कोण खर्च देते? कोणी नाही. तरी करत आहे, लढत आहे. मग हे दहा वीस हजार आपण तर दोनशे पाचशे हजार आणि दोन हजारच्या नियोजनानुसार पगार असतो त्याच्यामध्ये फिरून यांना कोणी पगार दिले चाकूरकर साहेब तुम्हाला आतापर्यंत? बाबांना पगार नाही ना. तर या गोष्टी बाबांना तरी ते आपल्यासाठी लढा, जागृत व्हा, नक्की तुम्हाला हा, ही योजना तुम्हाला रोजगारपर्यंत पोहोचेल हे बाबा सांगत असतात. म्हणून मी तुमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगेल की हे आंदोलन वडाच्या झाडाखाली आहे, प्रकृतीचे आशीर्वाद आहे. कधी पण मंडप टाकला असता एवढा थंडावा भेटला असता का? तेवढा थंडावा या प्रकृतीने दिला आहे. तर त्याचा आनंद आनंद घेत आजच्या दिवस आळसपणा करायचा नाही. उद्या परवा तेरवा जोपर्यंत न्याय भेटत नाही त्यापर्यंत हा वडाच्या झाडाकडून उठायचं नाही. तर वड पण सांगेल कोण आले आणि कोण चालले गेले. कळायला पाहिजे, ज्यांनी सावली दिली त्याचे पण महत्व कळायला पाहिजे, बरोबर की नाही? या गोष्टी होत मी तुम्हाला सांगतो की हे आंदोलन उद्या परवा तेरवा बाबा आणि चाकूरकर साहेबांनी जी व्यवस्था केली असेल त्या व्यवस्थेचे समा समाधानी मानून त्या व्यवस्थेला पाठिंबा देऊन आपण पुढचे आंदोलन सक्सेसफुल करून घ्यायचे आहे. हीच मी विनंती करत आहे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना. आज जे मित्र आले नाही त्यांना फोन करा, कसंही करून तुम्ही या. जर ते आले नाही तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही टाका की तुम्ही आले नाही, तुम्ही लढवई नाही, तुमच्या लाजीरवाण्याची गोष्ट आहे की तुम्ही प्रशिक्षणार्थी आमच्या नशिबात. मेसेज टाका त्यांना, त्यांना विरोध करा. बाबांना, चाकूरकर साहेबांना, निलेश सरांना किंवा जिल्ह्याचे जेवढे प्रतिनिधी आहेत त्यांना विरोध करायची गरज नाही. जे येत नाही त्यांना विरोध करा. संख्याबळावर रिझल्ट आहे.
कोण?
वाशिम, वाशिम, वाशिम जिल्ह्याचे कोण आहे? वाशिमच्या वर हात करा तर. वाशिम, हिंगोली,
हो,
हिंगोली.
म्हणून मी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना हे आवाहन करेल की इथून जायचं नाही. सगळ्या गोष्टी आहे, आम्ही जाणार नाही, तुम्ही पण नका जाऊ. आम्ही आलेले हजार यांना मी जाऊ देत नाही. जाताना दिसले तर मी माझ्या जिल्ह्यात यांच्याबरोबर हजेरी लावतो की का गेले म्हणून. प्रेझेंटीच्या लिस्ट कर पण करून आणले आमच्या जिल्ह्याचे. आठ दहा तारखेपर्यंत प्रेझेंटी लिस्ट करे कोण कोण उपस्थित राहणार आहे, ज्या सभागृहात राहणार तिथं आम्ही हजेरी घेणार आहे की कोण आले कोण गेले, किती दिवसासाठी येणार आहे, किती दिवसासाठी, सगळ्या गोष्टी करून आलोय आम्ही, सर्वे करून आले. म्हणून मी तुम्हाला सांगेल की जेवढे उपस्थित आहे आपले नेतृत्व हे देवमानी आहे, तर या नेतृत्वाच्या पाठिंबाने आपले कायमस्वरूपीचे रोजगार रोजगाराचे प्रश्न सुटेल. आज जेवढे प्रशिक्षण आहे त्यांना दहा गुणाच्या पद्धतीने वाढवायचे प्रयत्न करा, सगळ्यांना फोन करा. म्हणून मी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करेल की हे आंदोलन यश शिवाय माघार घ्यायच्या नाही. इथंच मी माझे दोन शब्द कठोर वाटले असेल तर माफी मागतो, दोन शब्द संपवतो. सगळ्यांना जय जोहार, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.